मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat news.
भारतीय antralvir ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला यांच्यासह ॲक्झियम 4 या खाजगी अंतराळ मोहिमेतील चारही अंतराळवीरांनी आज पृथ्वीवर यशस्वीरित्या पुनरागमन केले आहे. आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात 18 दिवसांचा मुक्काम पूर्ण केल्यानंतर त्यांचं अंतराळ यान कॅलिफोर्नियातील एका समुद्रात भारतीय वेळेनुसार दुपारी यशस्वीरित्या लँड झालं. 14 जुलै रोजी सायंकाळी 4 वाजून 50 मिनिटांना त्यांनी आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकातून पृथ्वीवर परतण्यासाठी प्रवास सुरू केला होता. आजच्या लँडिंगनंतर या अंतराळवीरांची वैद्यकीय तपासणी केली जाणार असून प्रारंभिक माहितीप्रमाणे सर्वजण पूर्णपणे सुरक्षित व आरोग्यदृष्ट्या स्थिर आहेत. शुक्ला यांच्या आईवडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू. या यशस्वी मोहिमेमुळे संपूर्ण भारतभरून अभिनंदनाचा वर्षाव होत असताना शुभांशू शुक्ला यांच्या आईवडिलांनीही भावना अनावर करत आनंदाश्रूंनी त्यांचं स्वागत केलं. मुलाचा हा ऐतिहासिक क्षण प्रत्यक्ष पाहण्याचा त्यांना लाभ झाला. पंतप्रधान मोदींची प्रतिक्रिया. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही ऐतिहासिक क्षणावर एक्स, पूर्वीचे ट्विटरवर पोस्ट करत अभिमान व्यक्त केला. त्यांनी म्हटलं आहे की, ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला यांच्या ऐतिहासिक अंतराळ मोहिमेवरून परतण्याबद्दल त्यांचं स्वागत. आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकाला भेट देणारे भारताचे पहिले antralvir म्हणून त्यांनी अब्जावधी भारतीयांच्या स्वप्नांना प्रेरणा दिली आहे. हे भारताच्या मानवयुक्त अंतराळ कार्यक्रमातील एक महत्त्वाचं पाऊल आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.